संपर्क प्रमुख बॉजी थोडासाहेब जिल्हा प्रमुख व्यासपीठावरच्या सगळ्या नेत्यांची मी आता नावं नाही घेणार परंतु व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित बघू आम्ही खरंतर त्या मतदारसंघामध्ये मला एक वर्ष शिवसेना जग झालं आणि एक वर्षाच्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करू थोडा माझं समाधान झालं नाही आजोबा मतदारसंघामध्ये या ठिकाणी पुढच्या काळामध्ये बाहेर पडत आहे ती चित्र लक्षात ठेवत आहे म्हणजे तर या मतदारसंघामध्ये चित्र बघितलं हा मतदारसंघ विकासापासून वंचित आहे म्हणजे अठ्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्य होत शेतकरी रोग आत्महत्या करतो चित्रायला तेव्हा इथल्या शिक्षणाच्या कोणाची वाईट you म्हटलं आपण कंदारच्या कार्यक्रमामध्ये आपल्या आयुष्यामध्ये पहिली भेट भेटू तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं कंदार सारखं शहर सध्या काळी तास वातावरण होते कंदारला अंधारामध्ये उलट आपल्याला आता आबवायचा असेल तर शिवसेनेची मशा आताच भेटवावं लागेल आपल्याकडे उपाय नाही आहे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे अजून एक मोठे माझी विनंती आहे तुम्हाला हा मतदार हा मताचं लक्षात शिवसेनेला मिळणार आहे का कथा तू मिनटणार आहे का तर तू मिळवून जाणार आहे पण ते या प्रश्नाचं उत्तर साहेब माझ्या घेऊन या मतदार संघामध्ये विमान पंचवीस ते तीस हजाराली आहे आज असेल एक मोठा भाऊ माझ्या पाठीवर आशीर्वाद दिलेला आहे आणि तुम्हाला अभिभाषण देतो कधी कधी माझ्या सांगा असं वाटतंय की या मतदारसंघामध्ये पीक विम्याचा प्रसार सगळ्या तालुक्यामध्ये पीक विम्याची दुष्काळी परिस्थिती जाहीर होती आणि लोहा मतदारसंघामध्ये दुर्भाव आहे याचं कारण काय तिथले आमदार खासदार पीक विमा मोठं करायचं पैसा घ्यायचा आणि सर्व इथल्या शहरामध्ये जर परिस्थिती बघितली केंद्रासारख्या शहराची लोह्यासारख्या शहरातील तिथल्या पाणी पुरवठ्याच्या योजना तुला काढला सरकार पैसे राज्य सरकार पैसे देत होतं परंतु ठेकेदार सुद्धा भारतीय जनता जवळचा आहे पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला या सगळ्या ठेकेदारांना त्याची चौकशी कोण आपला तो In the